नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. अनुसूचित जमातीचा सभापती दिग्रस पंचायत समिती येथे होणार, तर 13 ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सदस्यपदाचे आरक्षण निघणार. यवतमाळ जिल्हा परिषद व जिल्ह्यातील 16 पंचायत समितीच्या सदस्यपदाचे आरक्षण 13 ऑक्टोबर रोजी निघणार आहे. यवतमाळ जिल्हा परिषद सदस्यांचे आरक्षण 13 ऑक्टोबर रोजी बळीराजा चेतना भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, यवतमाळ येथे सकाळी 11 वाजता निघणार आहे. तर दिग्रस पंचायत समितीच्या सदस्यांचे आरक्षण 13 ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालय येथे दुपारी 3 वाजता निघणार आहेत. आज दिनांक 11 ऑक्टोबर रोजी 16 पंचायत समितीच्या सभापती पदाचे आरक्षण जाहीर झाले. दिग्रस पंचायत समितीच्या सभापतीचे आरक्षण ST प्रवर्गाकरिता राखीव आहे. तर यवतमाळ SC महिला, आर्णी SC, Raigaon ST महिला, वणी ST महिला, उमरखेड ST, Babulgaon OBC, Kalamb OBC महिला, मारेगाव OBC, Zari Dhamani OBC महिला, पांढरकवडा सर्वसाधारण महिला, घाटंजी सर्वसाधारण महिला, महागाव सर्वसाधारण महिला, नेर दारव्हा पुसद येथे सर्वसाधारण अशा पद्धतीने पंचायत समितीच्या सभापतीचे आरक्षण जाहीर झाले आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.